नमस्कार मित्रांनो, स्वीटी पडली आता आजारी. आजारी पडली म्हणजे आम्ही पंढरपूरला गेलतो आणि थोडं इकडं तिकडं जाण्याचं पाणी चेंज झालं आंघोळ केल्यामुळं, आहे की नाही? आम्ही आता चाललोय दवाखान्यामध्ये. तर आताच आम्ही एक चटणी बनवली आणि त्याला मला दवाखान्यात घेऊन जावं. टायमिंग बी झालं दवाखान्याचं उघडलं नाहीचं, आहे की नाही? चला राहू दे मम्मी, चल तू पण येते का? बर, आम्ही येतो दवाखान्यात. चला चला चला. पेशंट पेशंट आणलंय दवाखान्यात. चला, पेशंट घेतल्या गोळ्या औषधं. पेशंट आणलं आमच्या जेऊरमध्ये, आहे का नाही? कसं कंटिन्यू चालतंय. हे आमचं नेहमीचं हॉस्पिटल आहे. चला.
चला आता निघालो घरी आणि यांनी मला घेऊन दिली बघा मस्त अशी कॅडबरी, कारण मला गोळ्या खायच्या होत्या. हे बघा इथनं आता जेऊरवाडी.
काय चाललंय इकडं? किराणा आणलाय. किराणामध्ये डाळ, गूळ. आज आहे आखाड महिना. आखाड महिन्यात मधलं की आमच्या गावची असते गाववेडा. गाववेडा म्हणजे काय असतं मम्मी?
जत्रा.
जत्रा. जत्रा म्हणजे सगळ्या देवांना आम्ही निवत ठेवत ठेवत सगळ्या देवांना नारळ हे फोडतो, आहे का नाही? नारळ ठेवलं का बाहेर? हे बघा इकडं नारळ, 10 एक नारळ आले आहे. आता एवढं सगळं नारळ मी सोलणार आहे. स्वीटी काय अजून खुनखुनच करते. इथं डाळ लावली ना? डाळ एक काय?
डाळच आहे, पोळ्या करायला.
डाळ, पोळ्या, भात मस्तपैकी. तुम्हाला दाखवतो आमची गाववेडा म्हणजे गावची जत्रा. गावची जत्रा कशी कशी असते बघा. आणि स्वीटी झोपली इकडं. स्नेहल, बरं वाटतंय का ग? औ ऐ, बरं वाटतंय का? हां, झोप मग थोड्या वेळ. झोपली गोळी औषध खाऊन. आता मी काय करतो, सगळं 10-15 नारळ आहे सगळं सोलून घेतो. 5 नारळ राहिले तर आमचं चालली तयारी आहे की नाही देवाला जायची. इकडं मम्मी वाटून घेते. इकडं स्नेहलचं काय चाललंय? स्नेहल काय करते? हम्म? पुरण परत ती अजून थोडी बोलण्याची मती नाही तिला, जरा कणकणी आहे की नाही? तू काय घेते करून ये?
बडीशेप, सूट बडीशेप बारीक करते.
सूट बडीशेप बारीक करते. अजून काय काय टाकतात त्यात? म्हणजे अजून कसं काय काय बनवायचं अजून आपल्याला?
पुरणपोळी बनवायची, निवद बनवायचं पुरणपोळीचं ते पोळ्या.
ती तयारी झाली याची मस्तपैकी जायची देवाला तयारी. नारळ घेतले ना फोडायला? बरं घे नारळ फोडायला जाऊ.
माझे कपडे बदलून झाले मस्तपैकी. तर आम्ही चाललोय आता देवाला नारळ फोडायसाठी. तर आमची गावची यात्रा घरापाठीमागून गेले आहे का? चला मग आपण बी निघूया. फॅन बंद कर, कडी लाव घराला, कडी वगैरे लावून घेतो. चला सुटे, चला तुम्हाला ते दाखवतो असते आहे का नाही. ए चला, मला कडी लावून कुठे चालली? नारळ घे किंवा घेतो नारळ इथं घेतलं का? मग कुलूप घे की.
कुलूप लावायचं.
मग काय, कुलूप लावून चल, कुलूप लावून जाऊ. हे दरवाजा कुलूप लाव आणि गाडीची चावी घे. अरे देवाला सगळ्या नारळ फोडून येऊ. चल मग. इथं गावातले झाले सदस्य सगळे गोळा. तर तसंच आम्ही बी आता असंच प्रत्येकाला देवादेवाला प्रत्येक देवाला जाऊन आम्ही नारळ फोडून येणार आहे. हे घराला आम्ही कुलूप लावणार आहे. चला तर जायचं वय. बरं, मोबाईल व्यवस्थित सांभाळ, पिशवी घे नारळ, आधी सगळं देव करून ये. इथं आहे आमचं महादेवाचं मंदिर. चल मग जाऊया आपण. इथून सगळी निघतात, आपल्या आपल्या मार्गाने जातात आहे का नाही. आपण काय करू,
मार्गाने नाही आता इथनं जातात ते देवाला दवा.
ठीक आहे, देवाला निघाले तिथलं जांभळीतल्या आईला. आम्ही मागच्या वेळी जांभळीतल्या आईला गेलो, तिथलं गावाला मध्ये आलो. काय चालले एक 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 एक. तर मग चल आपण हे करू, नारळ फोडून येऊ.
काय इथं फोडायचं?
इथंच फोडायचे का? चला फायनली घरी आलो आम्ही. कुठे किती कपडे गोळा करायला आणि कपडे वाळायला कधी काढायचे? जे मी तो निवत फिवत खाल्ला का नाही? हा आला का निवत फिवत देव दर्शन करून? आम्ही आलो देवदर्शन करून, आहे का नाही?
चला धागायला जायचं.
देवीला जायचंय बाय. चला की मग गाडीवर जाऊ.
हा म्हणजे कपडे.
हा मी कपडे काढते. चला देवपूजा करून.
नाही कवळा आहे.
इथं आलोय आम्ही दगाय देवीला, कुलदेवी आहेत आमची. जर इथं नारळ फोडतो मी. देवावरनं घरी आलो बघा मित्रांनो. तर हे बघितलं का लाईटीचे किरण सगळ्या मुंग्याच मुंग्या मुंग्याच मुंग्या मुंग्याच दिसल्या का? सगळ्या लाल मुंग्यात लाल. सुटे हो, हाय सुटे हो हो लाल मुंग्या हो हो सगळ्या लाल मुंग्या हो हो.
झालं मी आली म्हणून. नका इकडे इकडे.
इकडं हो नाही तिकडं बघ, सगळ्या लाल मुंग्याचे हो.
कशाने झाल्या?
काय माहित हो, सगळ्या लालच मुंग्या झाल्या हो बालाच्याकडे.
अयो.
अगं सगळ्या म्हणजे लाल भडकच मुंग्या झाल्या सगळ्या.
लाईट लावा.
मग ही काय वेगळा बल लावलाय काय?
कुठे लावलाय?
अगं इथं खाली सुद्धा लाल मुंग्या इथं हो, दिसलं का? हो लाव. देवदर्शन झालं आमचं. देवांना नारळ वगैरे फोडला. हे नारळ आणल्या घरी, देवाचा प्रसाद आम्ही आता इथं खिसून घेतोय. आणि आम्ही पुरणपोळीचं जेवण बनवलंय. आता स्नेहल वाढणार आहे. स्नेहल कधी वाढते सांग मला.
आताच वाटते.
तुला आता बरं वाटतंय का? बरं बरं आ
वाटतंय बरं, सर्दी आहे.
आहेच वय. गोळ्या औषध का? गोळ्या औषध खा, चांगले बरे होशील, आहे का नाही मम्मी? मम्मी बसली देवापुढं देवपूजा करत. वाट पटक्यास भुका लागल्या तर बाबा चल ना.
गरम केली ती गार झाली, ती परत गरम करते.
गार झाली गरम झाली, गार झाली गरम झाली ते.
आ?
त्या घरात टीव्ही बघाय कोणतरी आहे का ग? मोकार टीव्ही लावून ठेवली. हा
ऐका येत.
ऐका येतं व्हय. भारी तुमचं.
इकडे टीव्ही चालू असली म्हणजे इकडे ऐका येत.
सासूनाचं चांगलं आहे. बघू काय काय केलंय, बघू द्या मला बे. काय काय भात भाजी, काय आमटी पोळी, काय वेगळे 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 केले का तुम्ही?
काय नाही, वगैरे वगैरे केलं.
वेगळे वेगळे केलं.
चालू आहे.
काय खोबरं खिसायचं मी कापलंय.
हा.
बसून बसून काय आता कापत होतं बरं का मित्रांनो. कापलं चांगलं. खोबरं बी बाहेर लागतं हा का?
मिरची पण.
मस्त खोबरं लागतं. लिंबाच काय करते?
तुम्हाला देते ना.
कशाला?
आमटीत प्यायला.
आणतो प्यायला.
आमटीत प्यायला देते का आमटी सकट प्यायला देते?
आणतो सोबत प्यायला.
हम्म? मगाशी इतक्या मुंग्या निघल्या बरं का, सगळीकडे मुंग्याच निघल्या घरात, लाल मुंग्या असल्या गेड्यावर मुंग्या होत्या.
होय.
मग काय?
लई चावते ते.
अरे लय चावल्या माझ्या पायाला आणि हाताला तर लय चावल्या मला. मग मुंग्या चावल्या. ह्याच्या ह्याला पळायचं का काय करावं कळतच नाही. वाढलं वा. वाढ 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 लवकर, पटपट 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 पट. हाय का?
तरी देऊ का?
हा काय देऊ?
तरी तरी.
दे दे ग, दे. तू काय पण दे, पण दे. पोळी दे, चपाती दे, भाकर दे, भात दे, लसूण दे, चटणी दे, मीठ दे, तरी खातोय मी.
पोळी देऊ का भात देऊ?
हे नाही मॅडम. तुम्ही कधी जेवायचं आहे?
9 वाजता.
हा जीव वाजतोय तेव्हा जेवायचं आहे. तिकडं आणलंय पापड्या, कोतोड्या, मातोड्या दे ना. आता काहीतरी गेलं तर बघा. हे पोळी, इथं लिंबू, तर भाजी मस्तपैकी 1 किलो बातोड्या कोतोड्या लपून ठेवती वय.
तुम्हाला तिकडे दिलेले की खायला.
चला मित्रांनो, आमचं गाववेडा सुटीचा दवाखाना आणि आता मस्तपैकी जेवायला बसलोय मी. तुम्ही पण या जेवायला. इकडनं भातोडे वाढले. काय म्हणते मंगो, काय म्हणते मंगो? तर काय ताऱ्यावर थांबत नाही, निघून जाते. तर तुम्ही व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. प्रत्येकाची व्हिडिओ कमेंट मी वाचतो आणि रिप्लाय बी देतो हळूहळू, आहे का नाही?
हा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओला करतो एंड. चला बाय बाय. असंच व्हिडिओ बघत राहा. Bye bye.